हा व्हिडिओ आहे दोरं घ्यायच्या आदल्या दिवशीचं, जे आपण महालक्ष्मीच्या वटी भरतो ना संध्याकाळी जेव्हा गौरी बसवतो तेच सगळं सामान घ्यायचं असतं. थोडंसं एक दोन मी हळकुंड एक्स्ट्रा घेतले जेणेकरून ना मला दोरं घेताना बायकांना कमी पडू नये ह्यासाठी. आणि दोरं भिजवण्यासाठी बघा थोडंसं हळद घेतले आणि कुंकू घेतले. तर आमच्या इकडे तर असंच करतात, जेव्हा मी 5 पदरी दोरे करेन का नाही ह्याच्यामध्ये मी मिक्स करेन, थोडंसं पाणी घालून थोडं पातळ करायचं, दोरे बुडतील इतके, आणि थोडंसं जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही. आता बघा जे अख्खे खोबरं आहे का त्याला मी लांब लांब चिरणार आहे, जे खजूर आहे त्याला पण लांब चिरणार आहे, परत हळकून सुपारी हे सगळं फोडून घ्यायचं आहे. प्रत्येक गावची वेगवेगळी अशी पद्धत असते, जसं की आता आमच्याकडे तर अशी पद्धत आहे. थोडंसं पाऊस पडलाय आता म्हटलं फोडायचं आहे म्हटल्यानंतर बाहेर जिथं मी चुलीजवळ स्वयंपाक करते तिथं मी सगळं फोडून घेते. तर <laughs> इतकं मलाच वाटत होतं की इतक्या 12 वाजता मी म्हणजे दोरं करते, कारण की वेळच मिळाला नाही, दिवसभर धावपळ धावपळ, ह्याच्या महालक्ष्मी बघायला जा, त्याच्या महालक्ष्मी बघायला जा, परत आपल्या घरी भरपूर अशा बायका येत होते, परत जे काय माझे चुलत पालत धीरं आहेत, छोटे मुलं, भरपूर बोलायचं काम नाही. मी का प्रत्येकाचं शूट घेतलं नाही, तेवढं वेळच मिळत नव्हता. सगळ्यांचं चहा पाणी, येणाऱ्याला जे काय आपण घरात फराळ बनवलेलं होतं का नाही सगळ्यांना टेस्ट बघण्यासाठी फराळाचं वगैरे असं चाललेलं होतं. हे बघा दोऱ्यामध्ये गाठ मारताना गुंफता येईल अशा पद्धतीने मी असं लांबडं लांबडं हळकून खारीक हे सगळं सुपारी मी असं मोठं मोठं फोडून घेते. आणि आपलं खलबत्त्याचंच घेतलं मी वरचं दगड, जेणेकरून मला पटकन सोपं होऊन जाईल. आणि आदल्या दिवशी सगळी तयारी केली की नाही दुसऱ्या दिवशी मला खूप सोपं जातं. माझ्या दोन्ही राजकुमाऱ्या विशेष म्हणजे ना जाग्या होत्या, कारण की गावातल्या गणपतीजवळ लेझिम खेळणं चालू आहे ना, लेझिम खेळून त्या आल्या होत्या 12 वाजता. तर दोघींनाही बघायचं होतं. तर चला बघा, लहान मुलांना पण अशा गोष्टी माहीत पाहिजे. शाळा एके शाळा आणि जेवण खाणं पिणं इतकंच नको, सगळ्या गोष्टी माहिती पाहिजे असं तर मला वाटतं. हे बघा असं बुडून बुडून मी ठेवते आणि परीची थोडं मला मदत झाली, जेणेकरून बघा 5 पदरी दोरा असतो आमचा, दोरे घ्यायचं, कोण 2 करते कोण 5 करते, पण मी अगदी घसघशीत असं 5 असं दोरे घेते, 5 लेअर, आणि छान होतात जाड जूड दोरे. आणि आपले जेव्हा आपण गाठी मारतो ना, जेव्हा आपण दोरे घेतो त्यावेळेस खूप सोपं पडतं. तर सगळे दोरे ना मी असे कुंकवामध्ये बुडून थोडंसं हळकत घातलेली आणि मला सकाळी पटकन घेता येईल बायका आल्यानंतर, ह्या पद्धतीने मी सगळं आपलं परातीत ठेवून घेणार आहे. अशी थोडीशी पूर्वतयारी केली की नाही काही अडचण येत नाही. आणि सणासुदीत एवढं चालणारं जागरण, 3-4 दिवस झाले, रात्री 12 साडेबाराला झोपायचं, सकाळी 4:30ला उठायचं, हेच रुटीन माझं चालू आहे. बघा अशा पद्धतीने हळद कुंकवाचं कलरफुल आपले दोरे तयार झालेले आहेत. दिसायलाच बघा किती सुंदर दिसतात. हळकून परत सुपारी आणि खोबरं आणि खजूर एका बाजूला असं ठेवून घेतले. सध्या तरी मी इतकीच तयारी केलेली आहे. तर रात्रीच्या वेळी आपली महालक्ष्मी अशी दिसते बघा, तर किती छान ना. तर घरात अगदी प्रसन्न असं वातावरण. बघता बघता 2 दिवस कसं गेले कळालं नाही. आज गौरी विसर्जन ना, तर आजची लगबग एक वेगळीच असते. खूप घाई गडबड असते दोरे घेण्याची. आम्ही असं ठरवलेलं, जेव्हा मुलं शाळेला जातील, जेणेकरून त्यांचा डबा वेणी वगैरे पूर्ण झालं की मग आपण दोरे घ्यायला सुरुवात करूया, जेणेकरून सगळ्याच बायकांना धावपळ होणार नाही, असं एक विचार करूनच आम्ही ठरवलेलं होतं. तर सकाळची देवपूजा, रांगोळी, उंबरठा पूजन मी सगळं असं करून घेतलेलं होतं. तर सईची रांगोळी तुम्ही म्हणचाल अशी का ठेवली, पण म्हटलं भरपूर असे बायका येणार, लेकराचं म्हणजे इतकी मेहनत होती, त्यामुळे मी अजिबात काढलेली नाही. विशेष म्हणजे परीने हे जे झुला तयार केलेला होता बघा, तर गोपाळ अष्टमी दिवशी तयार केलेला, त्याच्यामध्ये बघा ह्यांनी छोटंसं पिल्लू ठेवलंय, कसं आरामात झोपलंय. आणि खरंच परीनं खूप सुंदर केले आणि त्याचा उपयोग सुद्धा झाला महालक्ष्मी समोर. अगदी म्हणजे थाटामाटात ठेवल्यामुळं पण छान दिसत होतं. आणि परले एक समाधान की चला आपली इतकी मेहनत फळाला आली.
नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज गौरी विसर्जन, 2-3 दिवस कसे गेले अजिबात कळालं नाही. दिवसभर साड्या बदला, ह्याच्या हळदी कुंकला जा, त्याच्या हळदी कुंकला जा, आपल्या घरी प्लस लोक येतात, इथलं हळदी कुंकू करा. कंटाळा म्हणून आलं नाही, तुम्हाला खरं सांगते, एक उत्साह भरलेला असतो. जे कोणी बाहेर राहायला असतात का ते पण येतात ना महालक्ष्मीसाठी, तर सगळ्यांची अशी भेट होते, तर खूप छान असं वाटतंय. तर खूप लवकर उठलेली, किती लवकर उठा काही आवरत नाही महालक्ष्मीच्या वेळेस, जितकं करेल तितकं थोडं आहे. तर सकाळचे वाजले 7:30. सईपरी रात्री लेझिम खेळून आलेत ना, तर 12 12:30 वाजले होते. सईपरी दोघी झोपलेत. असं म्हटलं त्यांचे कपडे का परत धुता येईल, आंघोळ्या त्यांच्या उशीर न होते आणि त्यांची शाळा पण आहे. तर देवपूजा करायच्या अगोदर कुकर लावलेली, जसे की बघा 2 डबे भात लावले. आमच्याकडे आज विसर्जनाच्या वेळी देवीला नैवेद्य असतो, भात, साखर आणि तूप, तेच नैवेद्य दाखवायचं. आणि जे कोणी सवाष्णी आपलं दोरं घ्यायला येतात ना त्यांना मोदा म्हणून द्यायचं. आम्ही म्हणतो मोदा, मोदक असं म्हण. कोण शिरा करतं, कोण शेवयाचं भात करतं, कोण काही करतं. मी गेल्या वर्षी ना आपले आंबे शेवयाची खीर केलेली, म्हटलं ह्यावेळेस भात करावं. तसं आई बोलतात भातच असतो नाही, मला शिरा शेवया नको, एकतर शेवया किंवा आपलं भात तूप साखर असा आमचा मोदा असतो. तर एक डबा आम्हाला जेवणासाठी, एक डबा आपलं नैवेद्यासाठी. भरपूर अशी कणिक मळले, कणकेला आपलं तेलाचं पॉकेट असं रॅप केले, जेणेकरून ते तेल वेस्ट जायला नको. आणि तसंच ह्यात बटाटे शिजत घातले, बटाट्याचीच भाजी आणि बटाट्याची आमटी. अशा वेळेस खूप लवकर स्वयंपाक आवरायला लागतो, जास्त टाइमपास करून चालत नाही. 9:30 10च्या पुढं बायका दोरं घेऊया बोललेत. मीच म्हणते पोरांची आपल्या सगळ्यांची शाळा आहे, तर दोन्ही सुद्धा व्हायला पाहिजे. मुलांचे डबे त्यांना व्यवस्थित घालून मग गौरीच्या पाठीमागं लावावं लागतं. आणि घरात मामा आहेत ना, पाहुणे आहेत म्हटलं की दोन भाज्या भात सगळंच करावं लागतं. जर आमचं आम्ही असतं तर खरंच मी डाळ भात असं लावलं असतं आणि चपात्या केल्या असतं. आईंना म्हटलं तुम्ही लागलं चूल पेटून घ्या. आई चूल पेटवतात, आई भाजून घेते, मी पटपट लाटून घेईन. देवपूजा आवरले आणि सईची मी आज रांगोळी नाही काढली. माझ्या लेकरानं 3-2.5 तास रांगोळी इतक्या मेहनतीनं काढली आणि बरेच बायका अजून बघायचे राहिलेत ना, त्यामुळे मी ठेवले रांगोळी बाळाची. आणि बाहेर फ्रेश मी रांगोळी काढली, ती रांगोळी मी तुम्हाला दाखवते. रात्री 12 वाजता दोरे करून ठेवले आणि त्यात फक्त बघा आता हराळी हराळी आहे इथं, पण ह्याने म्हणले मळ्यातनं आणून देतो. हराळी, भेंडीचं फूल, भोपळ्याचं फूल आणि मक्याचं तुरं आणि विड्याचे पान एवढंच राहिलेत. तर मळ्यात नाही तर विड्याचं पान पण आणतील गावातलं विकत. आणि जे काही सगळं तुरं वगैरे आहेत हे आणतील मळ्यात नेताना, त्यात ॲड करायचं. तर आमच्याकडं दोरे घेताना असं बरंच काय काय आम्ही घेत असतो दोरे घेताना, हे जे जे आता आपलं आहेत हिरवळ. आणि मी इथनं बघा आगारडा घेतले, जास्वंदीचं फूल घेतले आणि सुपारीचे फुलं घेतलेत. आणि रात्रीची काय तयारी आहे ते पण तुम्हाला दाखवते. आणि माझी रांगोळी आणि आजची देवपूजा. एवढा मेहनत करून आज काढायचं कसं तर वाटतंय ना?
हा, ते तर आहे.
आ आज मामाला लवकर उठवलं कपड्यासाठी, <laughs> कपड्यासाठी कपड्यासाठी <laughs> म्हणून झोपले. बघा इथं कसं सोपाचं कवर बिवर पाडून आणि आपल्या गौराया. आणि मी तयारी दाखवते तुम्हाला बरं का. ही माझी आजची देवपूजा. आणि मी इथे काढले अगदी साधं सुद्धा आपलं रांगोळी तेवढं छोटीशी. तर इथे काढले असते, पण इथे काय होतं, पाऊस दिवसभर चालू आणि रांगोळी खराब व्हायला लागले. आणि ऊन बघा भरपूर असतं ऊन. आणि माझी रांगोळी, उंबरठा पूजन. आणि बरोबर वाजलेत आता 7:45. फक्त स्वयंपाक आता बाकी आहे. आणि मी काय काय घेतले ते दाखवते. आणि आपल्या अशा ह्या गौराया. हे चांदीचं जे करंड आहे ना, तर हे बघा, जेव्हा म्हणजे गेल्या वर्षी थोडं सईपरीचे वगैरे पैंजण होते लहानपणीचे, ते पैंजण सगळे मोडीला घालून मोडीवरच मी थोडेसे वरती पैसे देऊन खास असं गौरीसाठी मी आणून घेतलेले बरं का असं चांदीचं पैंजण. आणि रात्री बघा 12 वाजता, 12:30 1 वाजले झोपायला, तर हळद आणि कुंकू मिक्स करून असे 7 बायकांना 7 दोरे केले. कोण 7 करते, कोण 5 करते. तर मी 2 वाढीव केले. तर आता हडकलेत बघा, हडकण्यासाठी मी असं ठेवलेलं होतं. तर खारीक बांधता या हिशोबानं खारीक, खोबरं आणि आपलं खजूर आणि खोबरं इतकं आहे. बदाम तर कुठल्याच दुकानात बदाम नाही आहे. मग त्याऐवजी मी वटीमध्ये महालक्ष्मीच्या आपलं हे ठेवलेलं लवंग. आणि आता बघा ह्याच्यामध्येच मी आता भरपूर अशी जास्वंदीची फुलं ठेवणार ह्याच्यामध्येच, म्हणजे बायकांना घेता येईल. जास्वंदीची फुलं, आगारडा.
आणि थोडेसे असे सुपारीचे फुलं घेतले आणि तुळशीचे मंजुळा घेतले. तर तुमच्याकडे पण अशीच पद्धत आहे का मला नक्की जरा सांगा. तर आणखीन ह्याच्यामध्ये बघा विड्याचे पान ॲड करायचे आहेत आणि मकाचं तुरं, भेंडी भोपळ्याची फुलं आणि हे 2-3 फुलं मी आपल्या इथल्या देवाला घालून घेते. मस्त. आणि हे ट्रे घेतलं केळ्याचं, इथं पान आणि इथं सुपारी ठेवायला. आता ह्याने आटल्यानंतर ह्या ठेवते. तर असं आहे बघा दोरे घ्यायचं आमचं. पूर्ण मी तयारी अशी करून घेतले. आणि जेव्हा आम्ही तयार होईल ना त्यावेळेस लुक दाखवणारच आहे. आणि दोरं घ्यायच्या वेळेस सई परी कॅमेरा धरा नसणार आहेत, ह्यांनी जरी असले तर बायकात काय येते. तर शूट आम्ही कसं दोरे घेतो हे होतंय का नाही मला ह्याची थोडीशी काळजी लागली, कारण मला तुमच्याशी करायची शेअर. तर बघू पटपट जेव्हा घरच्या पाया आधी दोरं घेतो. तर माझं दोरं घेऊन झालं की आमच्या भावकीतल्या बायका कसे दोरं घेतात मी प्रयत्न करणार आहे. प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं मी जाईल आज हळदी कुंकवाला प्रत्येकाच्या महालक्ष्म्या प्रत्येकाची पद्धत वेगळी असते आणि दोरं घ्यायचं प्रयत्न मी करणारच करणार आहे. तर चला आई तिथे पेटवले असतील चूल, तर जाऊन चपाती करून घेते. बटाटा सोलायचा आहे, कांदा टमाटर चिरायचा आहे. तर सकाळपासून धावपळ धावपळ धावपळ, पूजा आणि पाठ आणि आपलं रांगोळ्यातच तास 2 तास जाते, काही हरकत नाही. आज माझ्या गौरायासाठी एवढं तर होणारच. गणपती बाप्पाला हाराळे पण ठेवलंय. चला आता जाऊन चपात्या करून घेते. कपडे वगैरे सगळं धुवून घेतलंय. आज विशेष म्हणजे ऊन आहे, आज कपडे सगळे वाळतेत, वाळत नाही म्हणून माझ्या आईच्या साड्यावरती असतात. आज ऊन आहे कपडे वाळायला, आज ऊन आहे ऊन. आणू का कणिक? चला आईने पेटवली चूल. का धुपू दे जरा, धुपू दे का? पेटली का? पेटली ना. चला आईने पेटवली चूल, तर आम्ही जाऊ कणिक आणायला. सईनं काढले, सईनं चांगले आले का? हळदी कुंकू लावले परत आणलं का हो? बरं झालं एवढं सामान. भेंडी बी आणले काय? एवढंच. लाईट मिळाला हो. हा कुठं कुठं हे ते मनू गेले वरनं मांजर. हा कुठं? नाही नाही तेवढंच आहे भाऊ. काल ते केस सोडलेले हा, आमच्यासारखं क्लचर लावले हे, आणि एक वन साइड आहे आणि हळदी कुंकू लावताना एक बाजू आहे. ही चंद्रकोर लावले आणि काय ही कुंकू. हा जरा वेगळं. तुम्हाला ते फोटो दाखव, स्क्रीनशॉट सेम टू सेम आहे.
या एवढ्या वयात केस की मग तुला काय कसं नाक काढले?
नाही, ते मग ओरिजिनल आहे. हा.
काढले बाबा.
मग.
स्केच बघा, मग तुम्ही म्हणचाला तुम्हाला एक सुद्धा फॉल्ट दिसणार नाही.
स्केच मध्ये फरक
तेच आहे.
हा, नाही नाही, बघा तुम्ही.
पडतो. स्केच जोरातच येतं मी रांगोळी काढणं सोपं नाही ते.
आता रांगोळी इथं, हे मोबाईल तिथं ठेवा आणि रांगोळीकडे बघा.
नाही नाही, कसं होतं स्केचला कसं आपला कोपरा घ्यायला येते
हा.
उभे नाही.
हा रांगोळीला कसं होतं जरासं मर्यादा येते
रांगोळी.
मांडलं पाहिजे.
ना.
हा.
नाही.
स्केचला कसं आपण काल हे झालं नाही, आता म्हणलं जाऊन काल कुठेच गेलो नाही, कुठेच गेलो नाही.
हा? आम्ही म्हणलो बाई सगळे आले, पिंटू भाऊ आले नाही ते.
काल ते संध्याकाळी ह्याला गेलो, सांगोला गेलो त्याच्या तिथंच वेळ झाला.
अगो हे कुठं?
तिथनं येस तर परत पाऊस चालू झाला.
हं.
ते पोराचा कालवा ते खेळ घ्या, ते राहिलं ते राहिलंच, परत पावसात ते बी झालं नाही.
हं.
आहो ती गेम घ्या की परी म्हणत्या.
हा, अहो ते घ्यायचा पण पाऊस झाला ना.
आम्ही बघू.
काल 8:15 झाले ते येस तर मग त्याला
हा, अहो, एवढं आणते तू तुला लय झालं की.
हा. वापरा किती पाहिजे.
मी वर टाकले बघ.
हा.
ही मांजर मी तिथं बसवाय की असे झोपलेलं आहे
<laughs>
कुठं ते
त्यात.
नाही जात.
हे बघा की भाऊ, पाळणा परीनं केलाय. हे झोपाळा परीनं केला.
हा हा हा, त्यात काय झोपली.
हा.
त्यात एक बाहुली होती बारकी.
बैल काय सगळी नेली काय?
नाही, बैल आणून 4-5 वर्ष झालं चालल्या.
आहे बी काय राहिले बैल.
हा.
बघा लाईटच गेली आता, म्हणते महालक्ष्मी बघितलंय.
बरं झाले का? जरा वेळ आला असतो तर भेटत नव्हता आम्हाला.
थांबा, मी खायला आणते.
यांनी काय नको खायला,
का चकल्या?
थोडं थोडं खावा, चहा ठेवा अर्धा अर्धा कप.
चकल्या.
काय चकल्या मला.
आज गौराईचा शेवटचा दिवस ना, तर सकाळपासून एक एक माझे दीर सासरे असं सगळे बघायला आलेले गौराई. तर प्रत्येकांचं एक एक लाडू चकली असं खाणं चालू आणि चहा पाणी. सकाळ सकाळी थोडी गडबडच झाली, कारण की आपलं दोरे घ्यायची तयारी तर मी केली होती संध्याकाळीच, ते एक माझ्यासाठी खूप छान झालं. आणि हे बघा सुकं असं बटाट्याची भाजी, बटाट्याची आमटी, चपाती असं सगळं बनवून घेतलेलं आहे. मामा आहेत ना, थोडीशी जबाबदारी पडते. आणि इथं सई ना शाळेला जायच्या अगोदर तीच मला उलट तयार करायली, मी तिला तयार करायच्या ऐवजी. आता मुलांना थोडं थोडं कळतं ना, असं नको तसं नको असं मुलांचं चालूच असतं.
काल सकाळी 5:30ला बसली होती पहाट. तात्या जमले का?
तिच्या मानात असते चांगली.
तिच्या वयाच्या मानाने ठीकच की.
लय चांगलं आहे.
हं.
तर दोऱ्या घ्यायच्या अगोदर ना, तर दोन्ही गौराईच्या समोर अखंड पान सुपारीचा विडा ठेवते, म्हणजे आपण मोकळं. तर अशी हेअरस्टाईल केली आणि थोडंसं आपलं गजरा लावलाय. सावकाश कुठे ठेवू?
साहित्य आणलेलं पण तसंच ठेवा.
आईने दिलेलं आहे गौरी बरोबर.
आता ह्या वर्षी नवीन दिलं काय?
हे लग्न झाल्यावर ते 12 वर्ष झाले आता देऊन गौऱ्या. विराजला आणायचं नाही?
नाही खेळते बसले घरी आपलं.
लेझिम खेळून.
तर हे बघा, गौरीसाठी झाली अशी तयार. तर घरामध्ये भरपूर अशी ह्यांची मित्रमंडळ येऊन बसलेले आहेत. म्हटलं चला मस्तपैकी गार बाहेरच बोलावं, लकीला पण बघून जावं. लकी झोपलाय, लकीकडे 2-3 दिवस झाले थोडंसं दुर्लक्ष होत आहे, पण काही हरकत नाही. तर त्याचं त्याचं रुटीन गडबडीत का होईना चाललेलं आहे. आणि कानातलं जर बोललेत तर हे बघा, कानातले माझे घेऊन 9-10 वर्ष झाले, तर आणखीन घालायचं झालं नाही. घेतल्यापासून तिसऱ्यांदा हे घालते. तर बरंच ताई म्हणत होते की तुझे कानातले वगैरे तू घालतच नाही, घालतच नाही आणि दागिने घालत नाही. तर लग्नातलं मंगळसूत्र आणि कानातलं असं घातलंय. आणि कशी तयार झाली हे सांगा. आणि सईनं हेअरस्टाईल केलेली आहे ते पण मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर चला, तर सगळ्या बायका गोळा करायच्या आहेत आणि तयारी तर सगळी झाली, तयारी काही करायचं नाही. प्रसादाचं असं भात, तूप आणि साखर घालून असं ठेवलंय आणि झाकून ठेवलंय. हे बघा, अशा पद्धतीनं आमच्याकडे आज मोदा वाटला जातो सगळ्या सुवासण्या बायकांना आणि पान सुपारी.
काय घेताय?
काय घेता?
हा, तेच.
राजलक्ष्मी तानाजीराव बाबरांची.
मस्त. चला.
दोरी घेतल्याशिवाय खायचं.
आत्यांच्या घरी दोरे घेतल्यानंतर परत आलोय आपल्या घरी. तर मी पण 7 दोरे केलेले बरं का. तर 7 जणी आम्ही होतो आणि भरपूर असं मी ठेवलेलं बरं का आपलं दोऱ्याची गाठी घेण्यासाठी. जसं की बघा, मक्याच्या तुरेपासून, हराळीपासून, अगरडापासून, तुळशीच्या मंजुळापासून ते पान सुपारीपर्यंत सगळं असं ऑप्शन भरपूर असं ठेवलेलं. आणि आपल्या मळ्यात भेंडीचं फूल होतं, भेंडीचं फूलसुद्धा आणलेलं. तर कोण भोपळ्याचं सुद्धा ठेवतो बरं का. तर बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे. म्हणजे आपलं गाव जरी सोडलं, दुसऱ्या जरी गावाला गेला तर तिथली लगेच पद्धत चालू होते. आणि मला आवडतं बरं का वेगवेगळ्या गावची वेगवेगळी पद्धत. तर माझ्या पण माहेरी सेम हीच पद्धत आहे. फक्त इतकंच की जेव्हा आजच्या दिवशी बायका माहेरी हळदी कुंकवाला जेव्हा येतात ना, वहिनीनं मस्त सगळ्यांना ना मसाले दूध तयार करून ठेवलेलं. जितक्या तितके लोक, बाया, आपले माणसं, छोटे मुलं येतात, तर सगळ्यांसाठी असं मसाला दूध आज त्यांनी मेनू ठेवलेला. तर जास्तीचं काही शूट केलं नाही माहेरचं, अगदी थोडं असं केलेलं आहे. तर म्हटलं आधी आपल्या इथला व्हिडिओ दाखवावा, मग माझ्या माहेरचं दाखवावा. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी मी नक्की शेअर करणार आहे बरं का. तर भरपूर असं ऑप्शन असल्यामुळं कोण 5 घेते, कोण 7 घेते साहित्य आपलं दोरं घ्यायचं. तर काही ठिकाणी ना दोरे घ्यायची पद्धत नसते, तर काही ठिकाणी दोरे घ्यायची पद्धत बऱ्याच ठिकाणी आहे. तर म्हणजे वेगवेगळी पद्धत तुम्हाला आत्ता म्हणल्यासारखं. आणि साई परीची रांगोळी बघा, आज बरोबर ना रांगोळीला दुसरा दिवस आहे तरी आहे असंच आहे. भरपूर अशा अडचणी आल्यात रांगोळीला, दिवसभर राखत बसायचं. आणि इथं बघा माझं सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे लावणं चालू आहे. तर माझ्या जाऊबाई माझ्यापेक्षा मोठ्या आहेत ना, मग त्यांना मान असतो हा, जे काय आम्ही सगळ्यांनी दोर घेतलेलं आहे ते. तर कोण तर एका म्हणजे जाणत्या बाईनं द्यायचं असतं त्यांच्या वटीमध्ये. जसं की बघा अगरबत्ती आणि आरतीच्या म्हणजे वरती, तर त्यांचं एक म्हणायचं असतं, घ्या आली का नगरात घ्या पदरात, तर कोणाचे आहेत असं विचारायचं असतं. आणि खूप मजा येते त्यावेळेस. आणि त्या दोरं जे घेतलेलं असतं देवाऱ्यावरती तुळशीवरती दाखवून परत आपलं महालक्ष्मीच्या समोर ठेवायचं असतं. तर आमच्याकडं तर असं आहे. तर प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं आम्ही असं गेलो सेम हीच प्रोसेस आहे बरं का दोरं घेण्याची. नटून थटून ह्या दिवशी बायका बरंच अशा तयार झालेल्या असतात.
परत पाणी.
नाही नाही वाटायला आता
आरती ठेव इकडं, आरती ठेव पडेल. तिथं अगरबत्तीला लावा दुरावर.
दुरावर घ्या, दुरावर घ्या,
हा, अगरबत्ती आरती नाही.
घ्या सगळ्या घ्या.
काय मागते?
हा, पूर्ण नाव घ्यायचं.
काय मागते? काय मागते?
कुणाची इच्छा?
काय मागते?
नाव घ्या, नाव.
राजलक्ष्मी.
राजलक्ष्मी.
नाव घ्या सगळं.
घेते हो.
आठवू दे, आठवू दे.
आठवत नाही होय की. गौरी गणपती पुढे पंचपक्वानाच्या राशी, अजयरावांचं नाव घेते दोऱ्या ग्रहणा दिवशी.
दोरं घेऊन झालं का नाही तर आम्ही जो मोदक केलता, मोदक म्हणजे भात, तूप, साखर, मोदक द्यायचं आणि आपलं पान सुपारी. जर ज्यांच्या गौराईच्या दोरं घेऊन झालंय त्यांना खाल्लं तरी चालतं, आणि ज्यांच्या गौराईच्या म्हणजे आपलं दोरं घेऊन नाही झालं तर त्या घेत नाहीत, फक्त त्याला हात लावतात. जोपर्यंत आपल्या गौराईचं दोरं घेत नाही तोपर्यंत जेवण चालत नाही. तर आम्ही सुद्धा सकाळी काय खाल्लं नव्हतं, जास्ती काय टाईम झाला नव्हता, 10:45 वाजलेले, पण खायचं नसतं. तर फक्त ह्यातल्या 2-3 बायकांचेच गौराईचे आपलं दोरं घेतलेलं होतं, बाकीच्या नाही. तर असं प्रत्येकजण हाताला जे येईल ते आम्ही काम करतो. कोण बघा पान सुपारी घेते, कोण हळदी कुंकू लावते.
जिथं जाईल तिथं सेम हीच प्रोसेस बरं का. दोरे घ्यायचं आणि त्यांच्या पदरात द्यायचं आणि एखादा उखाणा ऐकायचा. मजा येत होती. जिथं जिथं जाईल तिथं एक एक बाई वाढतच होती. ज्यांच्या असं दोरं घेऊन झाले ते फिरत होत्या बघायला. जसं की आमचं दोरं झाल्यानंतर आम्ही आता आलो शेजाऱ्यांच्या घरी. तर आपल्या घरी जी पद्धत म्हणजे प्रोसेस होती सेम इथे सुद्धा आहे. आणि हसणं खिदळणं तर बोलायचं काम नाही. 2-3 दिवसाचा जो थकवा होता का ते थकवा पूर्ण दूरच गेला असं म्हणायला पाहिजे. तर काल थोड्या महालक्ष्मी आम्ही बघून आलेलो होतो ना, तर आज थोड्या जणांच्या घरी गेलेलो होतो. परत आपल्याही घरी भरपूर असे ना बायका येऊ लागल्या होत्या आणि बरेच पुरुष मंडळ पण येत होते. तेव्हा परत आम्ही घरी आलो. तर हे बघा भरपूर असे परत बायका आलेले आहेत. जे काय दोरे घेतले नव्हते त्या आलेले आहेत बरं का. तर सगळ्यांना हळदी कुंकू, पान सुपारी, चहा पाणी आपलं करत बसायचं. जे काय आपलं मोदान पान सुपारी आहे ते देत राहायचं त्यांना. तर आजच्या दिवशी खरंच पान सुपारीचा खूप मोठा असं मान आहे. तर भरपूर असे दिवसभर घरात इतकी गर्दी होती ना, काय सांगू तुम्हाला. प्रत्येक गोष्ट मला शूट करता आलंच नाही, ते एक वाईटच वाटतं. पण असं का त्यावेळेस आपण खूप गडबडीत असतो. पान सुपारी द्यायचं असतं, हळदी कुंकू लावायचं असतं, बरेच अशी कामं असतात आणि प्लस आपल्या घरातले छोटे मोठे कामं असतात. तर असा आमचा दिवसभराचा रुटीन होता बरं का महालक्ष्मीच्या वेळेसचा. तर कसे हे 3 दिवस गेले अजिबात कळालं नाही. गौराई यायची, गौराई यायची असे 8 दिवस झाले आपण त्या गौराईची तयारी करतो, फराळीचं बनवतो, अगदी मनापासून सगळं करतो. 3च दिवस येते गौराई. पण तर कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं का. आणि तुमचे इतके छान कमेंट्स आलेले होते. कामाच्या धावपळीमध्ये मला जास्ती काय रिप्लाय देता आलं नाही. झोप कमी काम जास्त अशी स्थिती झालेली होती. तरी मी प्रयत्न करणार आहे दररोज थोडे थोडे कमेंटला उत्तर देत राहायला. आणि खरंच खूप मनापासून असं धन्यवाद. तुम्ही सईचं इतकं छान कौतुक केलं, परीचं इतकं छान कौतुक केलं, माझं कौतुक केलं. इथेच आपल्या व्हिडिओचा एंड करणार आहे. बाय.